सुटला गुरसाळकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडे मथुर आहे, पड्याल हरणे आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अरे मथुर आणि पड्याल हरण्या, सुंदर अशी लढत लढत झाली.
डोळ्यात
दोन्ही पब्लिकचे बेताज बादशे.
आड्याल पळाले हडवली कल्याणकर गोटकर आणि पड्याल पळाले द्वारलीकर आणि शिरसोडीकर. काटा किर लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
सगळ्यांच्या नजरा गेल्या कॅमेराकडे. कोण झाला एक नंबरचा 1 लाख रुपयाचा मानकरी? अतिशय सुंदर. दोन्ही साईडनं निकाली पंच निकाल चेक करा, कारण सकाळपासून एकाही निकालाबाबत तक्रार आली नाही. हा फायनलचा फेरा आहे, व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाल येऊ द्या. आपल्याकडे वेळ बराच आहे.
फायनलचे बैलगाडी मालक ज्या तासावरती आपण गाडी पळले त्या तासावरती आणून गाडी उभी करायचे. फायनलचे बैलगाडी मालक.